वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणावर टीका केली आहे. तसंच इतर देशांशी आपले संबंध चांगले नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणालेत. 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोदी यांनी मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे असं सांगत होते. देशाची सुरक्षा मी करू शकतो असं वक्तव्य केलं होतं, पण आज परिस्थिती वेगळी आहे. सामान्य माणसाला याचा काहीच उपयोग झाला नाही. आज चीन आपल्या देशात घुसत आहे असंही आंबेडकर यांनी म्हटलंय.
2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी असणारा मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे आणि अत्यंत कुशलीने नॅशनल इंटिग्रेशन आणि देशाची सुरक्षितता ही पूर्णपणे मी करू शकतो अशा रीतीने त्यांनी वक्तव्य त्यावेळेस केलं आहे. परंतु त्यांच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्या फॉरेन पॉलिसीचा आढावा घेतला, परदेशी धोरणाचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येतं आहे की त्यांनी सामान्य माणसाचा धोरणात्मक फॉरेन पॉलिसी केलेली नाही, तर त्यांनी ज्याला इलियट रूम फॉरेन पॉलिसी म्हणतात अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला असताना त्या ठिकाणी केलेला आहे. लेटेस्ट प्रश्न जो आहे त्याच्यामधला <clears throat> चायनाच्या असणाऱ्या सगळ्यात मोठ्या ॲक्टिव्हिटीज हे शाकगाम व्हॅलीजमध्ये की जे पाक ऑक्युपाईड एरिया आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि आजच आपण असणारा राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर आहे यांचं स्टेटमेंट आपण ऐकलेलं आहे की त्यांनी असताना म्हटलं की त्या ठिकाणची लोकं ही भारतामध्ये यायला तयार आहेत असं स्टेटमेंट केलेलं आहे. हे प्रचंड मोठं असणारं फसवं स्टेटमेंट आहे. सियाचीनच्या लागून असणारा हा जो सागगामचा जो एरिया आहे त्या एरियामधनं फार मोठ्या प्रमाणात भारताच्या विरोधातल्या ॲक्टिव्हिटीज सुरुवात झालेल्या आहेत आणि त्या लोकांसमोर येऊ नयेत म्हणून आज असणारं खोटं विधान डिफेन्स मिनिस्टरनी केलं अशी असणारी परिस्थिती आहे.
भारताचा जो दबदबा होता एकंदरीत फॉरेन पॉलिसीच्या निमित्ताने किंवा परदेशाच्या संदर्भातला, तो आपल्याला आत्ता असताना दिसतोय की नेपाळसारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेलं अशी असणारी परिस्थिती आहे. नेपाळची नवीन 100 रुपयाची जी नोट आलेली आहे, त्या 100 रुपयाच्या नोटमध्ये उत्तराखंडमधला पितोरगा डिस्ट्रिक्ट जो आहे, त्या पितोरगा डिस्ट्रिक्टमधला 3 टेरिटरीज त्यांनी आपल्या म्हणून त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. लिपुलेख म्हणून असणारा पहिला भाग, कालापानी म्हणून असणारा दुसरा भाग आणि लिम्पी यादूर म्हणून असणारा हा तिसरा भाग, जो आत्तापर्यंत उत्तराखंडच्या पिथोरगड डिस्ट्रिक्टचा भाग म्हणून भारताकडे होता, तो आता नेपाळने त्यांच्या नोटावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि चौकशी केली असताना असं दिसते त्या ठिकाणी की सध्याचे नेपाळचे जे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी कॅबिनेट डिसिजन घेऊन हे 3 भाग आपल्या नोटांवरती छापायचं असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही एक परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामधला आहे की मध्यंतरी मालदीवसारख्या राज्यांबरोबर पर्सनल ट्वीट झाल्यामुळे यांनी टुरिझम इंडस्ट्री तिथली पूर्णपणे बंद केली, मदत जी आहे ती असताना बंद केली. आमच्या माहितीप्रमाणे 700 आर्मी ऑफिसर्स हे मालदीव्समध्ये होते, तिथे असणारा एअरक्राफ्टसुद्धा त्या ठिकाणी होते आणि काही ॲम्युनेशनसुद्धा होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून चाच्यांना जे सी चाचे जे आहेत <clears throat> त्यांच्या विरोधात आपण असणारा कारवाई करू शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणची होती. पण मालदीव्सच्या विरोधातली भूमिका भारताने घेतल्यानंतर तिथले आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी 250 आर्मी ऑफिसर्स परत पाठवलेले आहेत. उरलेल्यांना घेऊन जा म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सरकारकडून आम्ही असणारा स्टेटमेंट त्या ठिकाणी अपेक्षा करत आहोत की मालदीव्स हे असणारं भारताच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं बेट असं त्या ठिकाणचं आहे. मालदीवच्या बाजूला असणारं दिओग्रासा नावाचं असणारं बेट होतं की जे आपण इंग्लंडला दिलं, इंग्लंडनी ते असणारं USला दिलं आणि USच्या माध्यमातून आपण ते वापरतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या दिओग्रासा बेस जो आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार याचा असणारा खुलासा सरकारने नाही त्या ठिकाणी. आणि उद्याची सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मालदीव्समधले सगळे आर्मी ऑफिसर्स आणि एअरक्राफ्ट परत आल्यानंतर तुम्ही सी चाचांकडून भारताला वाचवणार कसं, हा त्याच्यातला एक भाग आपण त्या ठिकाणी बघतोय. दुसरं, ह्या सरकारचं जे फेल्युअर आहे, अफगाणिस्तान हे तालिबान हे ॲडमिनिस्टर्ड करतात आहेत. बांगलादेशबरोबरचे आपले असणारे संबंध पुन्हा बिघडायला लागलेत अशी परिस्थिती आहे. श्रीलंका आणि पाकिस्तान, पाकिस्तान तर अगोदरच चायनाच्या ताब्यामध्ये गेले अशी परिस्थिती आहे. श्रीलंका ही चायनाच्या ताब्यात जाण्याच्या वाटेवरती आहे असं आपल्याला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. भूतान हा एकच प्रदेश असा आहे की जो आपल्याबरोबर आत्ता तरी राहिलेला त्या ठिकाणी दिसतोय. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल याच्याबरोबरचे आपले संबंध अत्यंत चांगले होते. नेपाळबरोबरही आपले संबंध त्या चांगले होते, परंतु आता आपले संबंध ह्या सगळ्यांशी बिघडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे भारत नेबर्स जर आपण बघितलं, शेजारी आपण असताना बघितलं तर शेजारी सगळेच आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि आयसोलेट झालेला आहोत अशी असणारी परिस्थिती आहे. हे आयसोलेशन जे आहे, हे आयसोलेशन जर युनायटेड स्टेट्सचे प्रेसिडेंट जो बायडन आहे यांच्या शब्द जर वापरला तर झेनोफोबिया यांनी ह्या सरकारला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे रिलिजियस गव्हर्नमेंट आणि रिलिजियस गव्हर्नमेंटचं फॅनॅटिझम हा जो त्याच्यातला भाग आहे की ज्याला झेनोफोबिया म्हणतात, तो असल्यामुळे भारत हळूहळू आयसोलेट होत चालला आहे <clears throat> अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये जे मोठे राष्ट्र आहेत, ऑस्ट्रेलियासारखं असेल, USसारखा असेल किंवा इंग्लंडसारखे राज्य असतील किंवा जर्मनी असेल, फ्रान्स असेल, हे सगळे आता आपल्याबरोबर जे जिव्हाळ्याने वागत होते त्यांनी आता डिस्टन्स ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि डिस्टन्स एकाच कारणामुळे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ती म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपली भूमी, आपलं सॉईल हे इथलं इंटेलिजन्स डिपार्टमेंट वापरतंय का, आणि जे असणारं काही जणांना त्यांच्या नागरिकांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत, भारताच्या विरोधात भूमिका घेत होते याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांना असणारा गोळ्या घालण्यात आल्या, त्याच्यामध्ये या सरकारचा हात आहे का याच्याबद्दलची असणारी शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे. आणि म्हणून हे सगळे गव्हर्नमेंट त्या ठिकाणी डिस्टन्स ठेवतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचा लेटेस्ट परिणाम आपण असणारा या ठिकाणी बघितला तर या सरकारला जे NRIs आहेत की नॉन रेसिडेंट इंडियन्स जे आहेत, हे जे मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत होते तो आज पाठिंबा त्या ठिकाणी नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस आपण असणारा आत्ता जे तेल आहे हे फक्त रशियाकडूनच आपण असणारं त्या ठिकाणी विकत घेतोय. दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संदर्भातलं जी न्यूट्रलिटी आपली असणारी भूमिका होती ती न्यूट्रलिटीची भूमिका नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी कॉम्प्रोमाइज केली आणि कॉम्प्रोमाइज केल्यामुळे जे मिडल ईस्ट आहेत या मिडल ईस्टचे नेशन्स हे सुद्धा आता एक अंतर ठेवून त्या ठिकाणी वागायला लागलेत अशी परिस्थिती आहे. की गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी पूर्णपणे फॉरेन पॉलिसीवरती फेल्युअर झालेला आहे. उलट NRI जे आहेत त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांचं असणारं स्वागत केलं, फार मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. परंतु आता त्याच देशांना असं वाटतंय की ही पॉप्युलेशन जी भारतीयांची पॉप्युलेशन त्यांच्या देशामध्ये आहे आणि त्यांचे नागरिक म्हणून असणारा आलेले आहेत, यांना पॉलिटिकली आता मॅन्युप्युलेट केल्या जाणार आहे का याची असणारी भीती आहे. आणि म्हणून US प्रेसिडेंटने जो शब्द वापरला, झेनोफोबिया हा जो शब्द वापरला, तो त्याच इंटेन्शननी वापरला अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे सरकार जेवढ्या लवकरात लवकर मतदार घालवेल तेवढं मी असं म्हणेन की तो भारतालाही वाचवेल आणि भारतीय नागरिक जो इतर देशामध्ये जो आहे त्याच्याबद्दलचा जो हळूहळू गैरविश्वास वाढायला लागलेला आहे त्याला कुठेतरी एरेस्ट होईल असं मी मानतोय.
तुम्ही आता चीनच्या बाबतीत बोलला, साधारण 170.